नमस्कार, मी विजया पाटील, पंचकोशाधारित गुरुकुलमध्ये इंग्रजी हा विषय 2016पासून शिकवत आहे आणि येथील विद्यार्थ्यांचा झालेला विकास हा बघून मलाही खूप बरे वाटते. याचं कारण म्हणजे या विद्यार्थ्यांमध्ये पंचकोशांचा विकास होतो आणि पंचकोशांचा विकास होत असताना व्यक्तिमत्व विकास देखील होत जातो. जसं इंग्रजी संभाषण, त्याच्यानंतर मुलांच्या भाषेमध्ये असलेला नम्रपणा, त्याच्यानंतर कॉपरेशन, एकमेकांना मदत करणं किंवा उदाहरणार्थ प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्याने पुढे असणं, ही भावना मुलांच्यामध्ये आपोआप जोपासली जाते आणि विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होतो. इंग्रजीचं हे करत असताना सुद्धा, म्हणजे इंग्रजी विषय शिकत असताना सुद्धा विद्यार्थी प्रत्येक ह्याच्यात म्हणजे भाषा कशी वापरावी किंवा कशा पद्धतीने आपली स्वतःची भाषा विकसित करावी याकरता विद्यार्थ्यांचा कल खूप चांगला असतो. आणि त्याच्यामध्ये सुद्धा भाषा अधिक जसं उत्तरोत्तर म्हणजे दहावीत जातात तोपर्यंत विद्यार्थ्यांची भाषा खूप सुधारित होत जाते. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांकडून मिळालेलं प्रेम, ॲज अ शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांकडून मिळालेलं प्रेम आमच्याकरता खूप अमूल्य आहे आणि हेच प्रेम तुम्हाला पण पुढे भविष्यात अनुभवता यावं याकरता आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्या. आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतल्यावरती मुलांचा होत असलेला विकास तुम्हाला प्रत्यक्षात दिसून येईल आणि विद्यार्थ्यांमध्ये असलेला फरकही जाणवेल. त्यानिमित्ताने आपल्या देशाकरता भावी उत्तम आणि सुजाण नागरिक घडवण्याची क्षमता आणि योग्यता या शाळेमध्ये आहे. त्यामुळे या शाळेमध्ये तुम्ही लवकरात लवकर प्रवेश घ्या. धन्यवाद.